हॅलो, हाय, नमस्कार. मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. कसे तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला हवेत. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा जावो. आजच्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सावली त्वचासाठी, डार्क स्पॉट्स स्किनसाठी आयुर्वेद ब्रँडचं हे हल्दी चंदन ब्लीच, जे की डार्क स्पॉट्स सावली स्किनसाठी खूपच छान रिझल्ट देते. हे ब्लीच तुम्ही एक वेळा जरूर ट्राय करा. याच्यामध्ये तुम्हाला एक क्रीम आणि एक ॲक्टिवेटर भेटून जाईल. हे तुम्हाला ऑनलाईन मिशोवरती, ॲमेझॉनवर, कोणत्याही साईटवर तुम्हाला भेटून जाईल. लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा. तर आता मी ॲक्टिवेटर आणि ब्लीच एवढं घेतलेलं आहे. बघू शकता, अंदाजाने आपल्याला नेमकं ॲक्टिवेटर जास्त घ्यायचं नाही, प्रमाणातच घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही रोज वॉटरही मिक्स करू शकता ॲक्टिवेटरमध्ये, कारण एकसारखं असं मिक्स होऊन जातं. नाहीतर आपल्याला छान असं हलवून कुठेही गठल्या नाही बनल्या पाहिजे ॲक्टिवेटरच्या, असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स केल्याने कुठेही असं त्वचा आपली जळणार वगैरे नाही. नाहीतर ॲक्टिवेटर आपल्या चेहऱ्यासाठी खूप जपून वापरलं पाहिजे, कारण त्यांनी आपल्या स्किनला हानी पण होऊ शकते. तर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. ॲक्टिवेटर प्रमाणातच घ्यायला हवं. ब्लीच आपण तीन स्पून घेतले तर ॲक्टिवर ॲक्टिवेटर त्याच्यापेक्षा निम्म्यानं घ्यायला कमी हवं. ॲक बघितलंच तुम्ही, मी तीन स्पून ब्लीच घेतलेला आहे आणि ॲक्टिवेटर त्याच्यापेक्षा अर्ध घेतलेलं आहे. थोडंसं घ्यायचं आहे, तीन चुटकीभर घ्यायचं आहे तीन स्पूनला. त्याच्यामध्ये स्पून भेटत भेटून जातो आपल्याला. आणि चेहऱ्यावरती असं छान असं डाग वगैरे असतील तसं पसरट छान असं पातळ आपल्याला चेहऱ्यावरती अप्लाय करायचं आहे. डोळ्याच्या जास्त आसपास लावायचं नाही आहे. डोळ्याची स्किन आपली नाजूक असते, होटावरती पण नाही लावायचं आहे आपल्याला. बाकी सर्व कानावरती वगैरे सर्व ज्या आपल्या समोरून दिसण्यात येतात त्या स्किनवर आपल्याला अप्लाय करायचं आहे. छान असं अप्लाय करून घेत आहे मी. आणि नोजवरती, डोळ्याच्या एकदम असं थोडंसं जागा सोडून आपल्याला अप्लाय करायचं आहे. हे मी ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे. तीनशे सत्तर रुपयाला मला चार पॅ त्याच्यामध्ये पॅ पॅकेज भेटलेले आहेत ब्लीचचे. चार ॲक्टिवेटर आणि चार क्रीम भेटलेले आहेत. छान मला पॅकेजमध्ये भेटलेलं आहे. एक दीड महिना झालेला असेल मागवून. तर तुम्हाला लिंक हवी असेल तर जरूर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जरूर देईल.
तर मी माझ्या चेहऱ्याच्या हिसाबानं ब्लीच घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या चेहरा कधी कधी आपली स्किन गोलाकार असेल तर स्किनला कमी ब्लीच लागतं, तर आपल्याला नेकवर वगैरे लावायचं असेल तर आपण जास्त घ्यायचं. तर प्रमाण नसेल तर आपण थोडंसं पहिल्यांदा सुरुवातीला घ्यायचं आहे आणि एक चुटकीभर स्पूनला एक एक स्पूनला एक चुटकीभरच ॲक्टिवेटर घ्यायचं आहे. ॲक्टिवेटर आणि ब्लीचचं मिश्रण एकदम छान असं तयार मिक्स करायचं आहे हलवून हलवून. थोडा वेळ लागला तर चालेल, पण हे दोन्ही मिश्रण एकत्र छान असं मिक्स करायचं आहे. तर छान असं ॲक्टिवेटर वगैरे मिक्स झालं ना, ब्लीचला छान असा चेहऱ्यावरती स्किनवरती ग्लो येतो. आणि जर ॲक्टिवेटरचे गटले जर बनले तर एका एखाद्या ठिकाणी जास्त जलन होते आणि एखाद्या ठिकाणी असं जास्त असं डोळ्यातून पाणी वगैरे येतं आपल्या, आणि त्या ठिकाणी रॅशेस वगैरे येऊ शकतात. तर आता बघू शकता छान असं मी अप्लाय केलेलं आहे. हे ब्लीच आयुर्वेदा ब्रँडचा असून यांनी काही आपल्याला जास्त साईड इफेक्ट्स होणार नाही. तर जास्त अशी तुम्ही जलन होत असेल तर सुरुवातीला तुम्ही कधी ब्लीच वापरलं नसेल, पहिल्यांदाच अप्लाय करत असेल तर आपण कानाच्या माघारी मागे किंवा हाताला किंवा कुठेही दुसऱ्या ठिकाणी स्किनला आधी यूज करायचं आहे. डायरेक्ट चेहऱ्यावरती अप्लाय नाही करायचं आहे, कारण काय काय वेळेला आपली कोणाकोणाची स्किन खूप नाजूक असते तर ते स्किनला सूट होत नाही. तर जरूर बघा तुम्ही एकदा अप्लाय करून, कुठेही जलन होत असेल जास्त तर हे ब्लीच तुम्ही अप्लाय करू नका. आणि जास्त म्हणजे असं बघून घ्या आधी. माझं म्हणजे माझ्या व्हिडिओमध्ये मी सर्व दाखवलेलंच आहे. तर मी खूप वेळा अनेक वेळा ब्लीच करते. एक ते दोन महिन्यातून मला ब्लीच कर मी करतेच करते. तर आता ह्या वेळेला खूप दिवस झालेला आहे मला ब्लीच काही करायला भेटलं नव्हतं. तर तीन ते चार महिने झालं, चार महिन्यांनी मी ब्लीच करत आहे. आपल्या चेहऱ्याची किंवा आपल्या स्किनची काळजी घेणं खूपच गरजेचं आहे. आपण आयुर्वेद पॅक वगैरे वापरतो त्यांनी एवढा ग्लो जास्त येत नाही, पण ब्लीचनी जास्त ग्लो येतो. तर दोन तीन महिन्यातून जरूर ब्लीच अप्लाय करावे. स्किनची काळजी. आणि बघू शकता खूप छान असं अप्लाय झालेलं आहे आता चेहऱ्यावरती. आता पंधरा ते दहा ते पंधरा मिनिटांनी आपल्याला हे काढून घ्यायचं आहे चेहऱ्यावरतं आपल्याला. तर राहिलेलं ब्लीच मी हाताला वगैरे लावून घेतलेलं आहे. आणि बघू शकता छान असं आपण आता दहा ते पंधरा मिनटं झालेली मी स्किप केलेला व्हिडिओ. तर बघू शकता छान असा ग्लो येत आले आलेला आहे. दहा ते पंधरा मिनटातच ब्लीच होऊन जातं. तर आता डोळे बघू शकता, फॅन चालू होता माझा, फॅन चालू असेल तर डोळे जास्तच असे जळल्यासारखे पाणी येतं डोळ्यातून, कारण आणि आपण डोळ्याला वरती काकडी किंवा टोमॅटो ही ठेवून असं डोळे जा बंद करून पडलं पाहिजे होतं, पण मी व्हिडिओ बनवण्यासाठी डोळे उघडेच ठेवलेले, तर डोळ्यातून थोडंसं पाणी आल्यागत होत होतं. तर बघू शकता छान असा ग्लो आलेला आहे. आणि छान असं आपल्या चेहऱ्यावरती जे डार्क स्पॉट्स वगैरे सर्व काही असं जमा झालेलं असतं ते सगळे निघून जातात, ब्लॅकेट्स निघून जातात चेहऱ्यावरची आणि खूप छान असा ग्लो आलेला आहे. मला तरी दिसतच आहे कॅमेऱ्यामध्ये, तर तुम्हाला कसा वाटतोय जरूर सांगा. आणि बघू शकता मस्त आहे हे ब्लीच, जरूर तुम्ही अप्लाय एकदा जरूर करू शकता आणि जास्त महाग पण नाही आहे. तर छान असं बघू शकता ग्लो आलेला आहे. डोळ्याच्या वरती वगैरे काकडी किंवा टोमॅटो ठेवलं ना गार थंड वाटते एकदम. तर मी ते काय तसं केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे थोडंसं पाणी आलेलं, बाकी काही मला हे वाटलेलं नाही. ब्लीच खूप छान आहे. तर बघू शकता ते चेहरा मी धुवून आलेले आहे, छान मस्त असा ग्लो आलेला आहे आणि खूप मला तर फरक जाणवतोय. चेहरा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि तुम्ही आता वाफही घेऊ शकता आणि वाफ घेतलं की आपल्याला ब्लॅकेट्स अजून ओपन होतात चेहऱ्यावरचे. तर मी काय वाफ घेतलेली नव्हती. ज्यांच्या चेहऱ्यावरती जास्त डार्क स्पॉट्स, पिंपल्स वगैरे आहेत तर त्यांनी वाफ घेणं जर जरुरी आहे, गरजेचं आहे. तर हाताला वगैरे खूप छान असा काळपट सर्व निघून गेलेला आहे, छान आहे, मस्त असा ग्लो आलेला आहे. आणि आता थोडंसं फेशियल, आपल्याला फेशियल जरी करायला टाईम नसेल तर आपण ब्लीच नेहमी केलं की ब्लीच करून असं सोडायचंच नाही आहे आपल्याला. कोणतंही आपल्याकडं स्क्रब उपलब्ध असेल ते आपल्याला चेहऱ्यावरती अप्लाय करायचं आहे. कारण ब्लीचनी कसं थोडंसं असं ग्लो आल्यामुळे आपल्याला एकदम असं रॅशेस वगैरे दिसू नये म्हणून, चेहरा छान प्लेन व्हावा म्हणून आणि अजून ग्लो येण्यास खूप मदत होते. तर छान असं आपल्याला नेहमी कोणतंही स्क्रब घ्यायचं आहे आणि चेहऱ्यावर आता असं हे करून घ्यायचं आहे. जास्त असं हळूहळू हलक्या हाताने आपल्याला चेहऱ्याचा मसाज करायचा आहे. छान अशी क्रीम सर्व बाजूने स्क्रब आपल्याला अप्लाय करायचा आहे नोजवरती वगैरे. छान असं हे बघू शकता असं मसाज करायचं आहे. फेशियल आपल्याला कसं ने फेशियलला जास्त वेळ लागतो, ब्लीच पंधरा मिनटात होऊन जातं. तर घाई गडबडीमध्ये काही काही जण फेशियल ब्लीच करून सोडून असंच देतात, तर तसं नाही करायचं आहे आपल्याला. थोडंसं रॅशेस वगैरे जाणवू नये, चेहरा अजून प्लेन होण्यासाठी आणि चेहऱ्यावरचे डार्क स्पॉट निघण्यास खूप मदत होते. तर हे बघू शकता छान असा मी स्क्रबिंग करून घेतलेला आहे. माझ्याकडे एक ते दोन नेहमी स्क्रब पडूनच असते. तर स्क्रब पण आपल्याला कसं नियमितपणे यूज करण्यासाठी होत नाही, तर असं ब्लीच वगैरे केलं किंवा ब्लीच जरी नाही केलं आपण नेहमी चेहऱ्याची काळजी घ्यायला हवी. आठवड्यातून एकदा स्क्रब स्क्रबिंग तरी चेहऱ्याला करणं गरजेचं आहे. मसाज असं करायचं आहे. छान असा बघा मी आता सर्व बाजूनी जिथे आपल्याला जास्त असे डार्क स्पॉट, वांगाचे डाग किंवा काहीही कारणाने, उन्हाच्या कारणाने, उन्हाने वगैरे चेहऱ्यावरती काळे डाग वगैरे येत असतात, तर असं छान असं आपल्याला सर्व बाजूनी हे करून घ्यायचं आहे, अप्लाय करायचं आहे स्क्रब. छान असं डोळ्यावरती पण काळपट डाग वगैरे असतात, छान असे वरती स्किन गेली पाहिजे असं आपण अप्लाय करायचं आहे. तर बघू शकता छान असं मी मसाज करत आहे. हे बघू शकता वाढत्या वयामध्ये आपण जेवढी चेहऱ्याची स्किनची काळजी घेऊ तेवढं आपलं वय कमी दिसण्यास आणि आपले सौंदर्य टिकून राहण्यासाठी अशा थोडा आपल्याला हे झालं तरी चालेल, मेहनत करावी लागली तरी चालेल चेहऱ्यासाठी, पण चेहऱ्यावरती सुरतुक्या म्हणा, चेहऱ्याचे काळे डाग घालवण्यासाठी हे करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही करता की नाही जरूर सांगा, कोणतं प्रोडक्ट्स वापरता, काही करता ते सांगा. आपल्याजवळ नेहमी जास्त महागडं म्हणा, हे पार्लरमध्ये आपण जातो तेव्हा एका टायमालाच पाचशे सहाशे आपण फेशियल वगैरे देऊन येतो. त्याच्यामध्ये आपल्याला स्क्रब चांगले घ्यायचे असेल तर जवळच कोणत्याही ठिकाणी आपलं ब्युटी सेंटरमध्ये आपण स्क्रब वगैरे फेशियल किट कोणतंही आपल्याला करण्यासाठी त्याच्यामध्ये आपलं दोन ते तीन चार वेळा होऊन जातं. तर तुम्ही घेता की नाही ते मला सांगा जरूर. तर बघू शकता आता झालेला आहे मसाज वगैरे. दहा दहा किंवा पाच मिनटं जरी आपल्याला चेहरा असा हे केला तरी चालेल मसाज करून. नंतर तुम्ही पॅकही ह्याच्यावर वापरू शकता. तर मी पॅकचं काही दाखवलेलं नाही आहे, कारण मी माझ्या चॅनलवरती जे मला माझ मला फायदा होतो माझ्या स्किनसाठी ते मी व्हिडिओ तुम्हाला शेअर करत असते. तर फेस पॅक वगैरे आयुर्वेदाचे भरपूर मी स्किनवरती चॅनलवरती शेअर केलेले आहेत. तर तुम्हाला पाहायचे असतील तर जरूर पहा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर मला पहिल्यांदाच पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन जरूर हे करा. तर बघू शकता असं आता आपल्याला नाकावरती जास्त असे ब्लॅकेट्स वगैरे येत असतात, तर दहा ते पंधरा दिवसांनी आंघोळ वगैरे झाल्यावर ब्लॅकेट्स वगैरे काढणं खूप गरजेचं असतं, नाहीतर मग ते काळे डाग पडून जातात चेहऱ्यावरती, ते परत निघण्यास म्हणजे डाग कधी कधी कायमचाच होऊन जातो तो आणि चेहरा आपला काळवंडल्यासारखा दिसत असतो. तर असं आपण फेशियलचं हे असेल ना तर ते त्याच्याने आपल्याला ब्लॅकेट्स वगैरे काढायचे आहेत. तर तुम्हाला पिंपल्स वगैरे असतील तर पिंपल्समधून पण घाण वगैरे बाहेर काढायला असं छान आहे हे. तर बघू शकता छान असं माझं काही जास्त पिंपल्स नव्हतेच मला, तर ब्लॅकेट्स पण जास्त नव्हते. तर टावेलाच्या साहाय्याने आपण जर आपल्याला इजा होऊ नये वगैरे असं पिन जास्त काही टोचत नाही, पण चेहऱ्यावरती छान अशी चमक, चेहरा फ्रेश दिसण्यासाठी, वय कमी दिसण्यासाठी आणि चेहऱ्यावरची सर्व डार्क स्पॉट्समधील घाण आणि छान असा चेहरा ग्लो दिसण्यासाठी ब्लीच करणं खूपच गरजेचं आहे. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ जरा जरी हेल्पफुल झाला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन नक्की प्रेस करा. श्री स्वामी समर्थ.